रासायनिक खत
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे शेतीशाळेचा. शेतीशाळेच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि या प्लॉटचे प्लॉट ऑनर आहेत सिद्धोधनराव खिलारे आणि हे त्यांचे बंधू आहेत मिलिंदराव खिलारे. तर यांचं काय म्हणणं आहे शेतीशाळेच्या प्लॉटविषयी ऐका.
आतापर्यंत याला रासायनिक खत एकही नाही आणि ड्रिचिंग बी नाही, फक्त साहेबाचंच औषध, यादव साहेबाचंच औषधी आहे.
अच्छा, ठीक आहे. ऑर्गॉनिक पूर्ण?
ऑर्गॉनिक पूर्ण.
हां, शेतीशाळेचेच प्रोडक्ट वापरलेले?
शेतीशाळेचेच प्रोडक्ट आहेत, फक्त काहीच नाही, रासायनिक काही नाही औषधी.
दुसरं काहीच नाही वापर. तर पहा, याच्यामध्ये जबरदस्त फुटवा आहे. फुटव्याची पण व्यवस्थापन मी तुम्हाला दाखवतो. आणि बाकीचं क्रॉप लाईन सर्व्हिसविषयी काय सांगायचं काय? क्रॉप लाईन सर्व्हिस कशी आहे, म्हणजे क्रॉप लाईन सर्व्हिस कशी आहे आमची?
क्रॉपलाईन सर्व्हिस एकदम नंबर 1ची आहे, त्याच्याबद्दल काय शंका बाळगायची हे नाही, गरज नाही.
आवश्यक. Thank you, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण जे आपल्याकडे जे सध्या काम आहे ते फुटवा व्यवस्थापन. हां, आता तुम्हाला मी दाखवतो. जी आपली हळद आहे तर दोन बेडमधील अंतर हे आहे 5 फूट आणि 4 फूट आणि दोन ओळीमधील अंतर आहे 1 फूट 12 इंच, दोन कंदामधील अंतर आहे 6 इंच किंवा 1 टीच, म्हणजे 6 इंच कुठं 8 इंच कुठं. तर हे पहा फुटवा कसा सशक्त फुटवा असा जन्माला येतो. कशामुळं की बुंदा मजबूतीकरण झालं पाहिजे. हे बुंदा मजबूतीकरण कशामुळं होत असतं? Ammonia sulphate. Ammonia sulphate जर समजा आपल्या क्रॉपला तिची ड्रेंचिंग जर केली तर ही जबरदस्त बुंदा मजबूतीकरण होतं, फॉस्फरस अपटेक होतं. फॉस्फरस अपटेक झालं की बुंदा मजबूतीकरण चांगलं होतं, आयबर्ड स्ट्रॉंग होतो. आयबर्ड स्ट्रॉंग झाला, आयबर्ड स्ट्रॉंग झाला, ज्याला आपण काही जण जेटाकोम म्हणतो, जेटाकोम जर स्ट्रॉंग झाला तर फुटवा एक नंबर येतो स्ट्रॉंग. हे पहा, याची लिंत कशी आहे, एक जवळपास 6 इंच लिंत आहे फुटव्याची. आणि याची जी सर जेवढी लिंत असेल तेवढंच इथं बुंदा मजबूतीकरण कोमाचं पण होईल, म्हणजे फुटव्याचं पण तसंच बुंदा मजबूतीकरण होईल. आणि एवढं जसं याचं बुंदा मजबूतीकरण होईल तसं याचा कंद मोठा बनेल आणि कंद मोठा म्हणला की ॲटोमॅटिकच त्याला शेंगा जास्त लागतील. म्हणजे याला जेवढ्या शेंगा तेवढ्याच तुमच्या फुटव्याला पण शेंगा लागतील. असं जर व्यवस्थापन केलं तर तुमच्या हळदीमध्ये 40+ टन उत्पादन घ्यायला आपल्याला काहीच अडचण नाही. असा जबरदस्त प्लॉट आपला डेव्हलप झालेला आहे इथं. चला तिकडला पाहूया, इकडून जायचं.
चला असंच चला ना.
पहा फुटव्याचं व्यवस्थापन जबरदस्त.
तरी पण इथं थोडीशी चुनखडीयुक्त जमीन आहे. चुनखडीयुक्त जमीन असल्यामुळं हे पहा तुम्हाला वर दिसते हे सगळी चुनखडी, तर कम्पॅक्ट आहे, म्हणजे ही जमीन हार्ड आहे.
चुनखडी जमीन आहे. चुनखडी हे. हां हां, हार्ड आहे.
हां, तर हार्ड जमीन आहे तरी पण आपले ड्रेंचिंग, ह्युमसच्या ड्रेंचिंग आपल्या हमेशाच्या असल्यामुळं, प्रति महिन्याला असल्यामुळं इथं मुळी घुसायला थोडा वाव आहे, म्हणजे सॉफ्ट जमीन होते. इथं पहा ना उकरून, हां, वर जरी तुम्हाला कडक दिसली तरी आतमध्ये सॉफ्ट आहे, है ना.
आतमध्ये सॉफ्ट आहे.
हां, म्हणजे सॉफ्ट जर असेल तर तिथं मुळीचा विकास चांगला होईल आणि मुळीचा विकास जर चांगला झाला तर तिथं कंदाचं भरणपोषण एक नंबर होतं, शेंगाचं भरणपोषण एक नंबर होतं, फुटवा व्यवस्थापन एक नंबर होतो आणि अन्नाचं अपटेक पण एक नंबर होतं. तण व्यवस्थापन मस्त केलं आहे. डबल खुरपीला काय की डबल खुरपीला.
हो, शेंग लागली.
तर हा इकडं जो दोस्तो तुम्हाला हा बंडा आहे आणि ही इकडं जे दिसते तुम्हाला ही शेंग आहे.
शेंग
हां, बंड्याची ग्रोथ फास्ट असते शेंगापेक्षा, कारण कसं आहे की ज्यावेळेस आपण लागवण करतो त्यावेळेस शेंगाला आयबट जो असतो तो छोटा असतो आणि कंदाचा आयबट जो असतो तो मोठा असतो, ते लवकर अपटेक करतो, वर फास्ट येतो.
ते साहेब, शेंगा तेवढी फुटवे करा ना, शेंगा फुटवे करा ना.
हां, नाही त्याला वेळ आहे ना आता.
वर वर
हां, वेळ आहे ना त्याला, त्याला वेळ आहे ना, कारण याची अजून तेवढी ग्रोथच झाली नाही.
हा हां हां
म्हणजे याचा आणि त्याचा जवळपास 15 दिवसाचा फरक दाखवतो.
हां हां
जसं त्याचा आज फुटवा दिसायला आहे ना, आता याचा पुढच्या हप्त्यापासून फुटवा दिसेल.
हां हां. जंगल म्हणजे फुटवे चालूच झाले नाही या.
नाही नाही, शेंगमध्ये नाही चालू होत आता. आता इकडे बघा, जोपर्यंत तुमची हळद इतकी होत नाही, 2 फूट हळद, 2 फूट 2.5 फूट, हां, तोपर्यंत तुम्हाला फुटवा दिसत नाही.
इकडे
आता ही जी आहे ना, आता ही एवढी हाईट झाली 2 फूट, हां, आता हिचे फुटवा उगं थोडासा तुम्हाला वर यायला दिसतंय, हां, थोडासा.
हा, ही हे यानं केली दोन.
हां, पण तेच म्हणालो ना, याचा आता 2 फूट हा हाईट झाली, 2-2.5 फूट, हां, तेव्हा हे कोंब फुटवे यायला सुरुवात झाली.
हम्म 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 हम्म
म्हणजे व्हेजिटेरियन ग्रोथ पण महत्त्वाची आहे, फोटोसिंथेसिस पण महत्त्वाचं आहे.
हा हम्म
आणि दुसरी गोष्ट, आपल्या रानामध्ये जे वातावरण आहे, क्लायमेट चेंज किंवा पाणी देण्याची अवस्था किंवा आपलं पावसाचं पाणी कसं राहतं त्याच्यावर पण थोडंसं डिपेंड आहे ते.
हम्म. हम्म. बरोबर. ही आहे आपली, हिला दोनदा केमिकल झालं बरं <laughs> सांगायचं.
अच्छा, मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर.
हा. ती कुठे चालू करायली ते.
हां, ही झाली ना, ग्रोथ झाली ना, दोन फुटाच्या वर गेलं नाही.
हा. हम्म. हिचं आता जे पानं बी असं म्हणजे वाढली.
हां, पानाची साईज पण वाढली ना, 6 इंच झालं ना पान.
हो हो.
आता हे 6 इंच पान झालं, ऑटोमॅटिक फुटवा म्हणजे फास्ट अन्न अपटेक होतं, प्रकाशांची प्रक्रिया फास्ट फास्ट होते आणि अन्न अपटेक फास्ट झालं की त्याला ते स्प्रेमध्ये होऊन जातं ते, काय नाही फंगल इन्फेक्शन आहे ते थोडंफार असते.
हम्म. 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 ती फक्त आता जरा जरा चपटे दिसायलीत पण प्रेमी फंगल. हम्म.
बाकी ग्रीन एनर्जी एक नंबर आहे.
हम्म.
जियाचा स्प्रे एक आलेला आहे आपल्याला आता, ते घ्यायचा.
हम्म.
मस्त प्लॉट आहे, मस्त छान.
हा. ते शेंगच आहे बरं, बंडल आहे.
हा, ही शेंगच आहे, वा छान.
हो बंडल आहे.
थोडं दाट झालं का?
हो दाट लावली, दाट लावली का वरून या, वरून या.
अच्छा, हां हां.
बरोबर. थोडी दाट आहे.
पुढच्या वर्षी करू नका आता दाट, या वर्षी झालं.
हम्म. हम्म. तरी टिचीचं अंतर दिलंय वाटायले, टिचीचं अंतर आहे ना, टिचीचं इती कुठं इतीचं आहे, कुठं टिचीचं आहे.
हो आहे आहे. हां, कुठं तरी जागा आहे समजा, कुठं तरी आहे थोडं कमी.
हा हा कुठंतरी जरा कमी आहे.
हां,
आता फुटवे, हो ही फुटवे चालू झाली.
हे काय फुटवा चालू झाला ना, हे मस्त. हे काय,
आता ही काय, ही समजा 2 फूट गेली का, हिने बी फुटवा केला.
हां हां, 2 फूट झाली ना ती.
हा हे बा हिने बी केला, हिने बी. हे बा ह्यो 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 आला फोन.
हो हो ठीक. पण मग आता हे 2 फुटाला थोडं कमी म्हणून तुम्हाला थोडं कमी दिसायला ते फुटवा.
हा. हम्म.
पण आता 8 दिवसामध्ये तुम्हाला मस्त फुटवा दिसेल.
हम्म. हम्म.
आणि फुटवाचं आपल्याला फॉस्फरिक ॲसिड याच्यामध्ये आहे ड्रेंचिंगमध्ये, त्याच्यामुळे फॉस्फरिक ॲसिड असल्यामुळे फॉस्फरस फास्ट लागू होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि फॉस्फरस जर फास्ट लागू झाला तर भरण पोषण चांगलं होतं कंदाचं आणि फुटव्याला ताकद पोहोचते,
हम्म. हा. हम्म. हम्म.
फुटव्याला ताकद पोहोचते मस्त.
हम्म.
तण व्यवस्थापन वगैरे मस्त केलं आहे तुम्ही.
हा. हो हो धन्यवाद.
तण म्हणलं
आता झाले जरा जरा बारीक कोथमीर.
तेवढं चालत राहतं, पण हे सगळं तण काढलं ना.
हम्म. हम्म. पानं गिनं मस्त केले ना. हम्म.
मस्त. ठीक आहे, ग्रीन एनर्जी एक नंबर आहे ना.
हम्म.
आता हे जे मध्ये जरी पान पिवळं दिसलं, हां, तर ह्या शिरा हिरव्या दिसल्या पाहिजे.
हां. हो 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 शिरा हिरवी.
ज्या दिवशी तुमच्या शिरा पिवळ्या पडत्या ना, हां, त्या दिवशी समजायचं मग प्रॉब्लेम आहे.
हम्म. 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 प्रॉब्लेम.
हां, ते काय नाही, मार लागलेला आहे पानाला. समजा आपण काय करते वेळेस असं लागते काहीतरी डॅमेज होते.
हो.
लहान पान असताना ते कमी दिसत असते, जसं पान मोठं होईल तसा ढबा ते मोठा दिसते. बेड साईड मस्त 3 फूट झाली ना हळदी ही, 3 फूट हाईट चांगली झाली, एक नंबर.
हा. हो. पानं गिनं मस्त टाकलेत ना. अरे हिने केला वाटते फुटवा. हो.
हां, फुटवा चालू झाला. हे काय कसा फुटवा स्ट्रॉंग आहे पहा,
हम्म. हम्म. हम्म.
जबरदस्त. असा फुटवा असला की शेंग पण त्याला कंद पण चांगला पोचतो आणि कंद जसा चांगला पोचल तशी शेंग ठोकर होती त्याची.
हम्म. हम्म. या इथं हळदीवर हळद आलेली आहे. हे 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 झाड नाही का, हे हळदीवर हळद आलेली आहे.
इथं का? अच्छा, हे
हे हा हे हा हे हे.
अच्छा, अलीकडे इतक्यात इथून इकडं समजा होती पहिली.
हा नाही नाही ह्या इथून होती, हा इथून होती इकडं.
हा, इथून इथून इकडं होती पहिली. हां,
हा ही हळदीवर हळद आहे.
नाही काय होत नसते तसं.
हा म्हणतात जरासं उत्पन्न घटतंय थोडं.
नाही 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 तसं काय नसते.
हा
बघा ना तुम्ही आता कळेल तुम्हाला.
इकडं झाले जरा करपले हे कसं की हे एक दोन पानं हे पण.
नाही, कडीचे आहेत ना ते, कडीचे होत असते.
हा हा हा.
कारण कसं असते, हे जमीन तुडवती कडीला, हां, जशी मधी मोकळी राहते ना तशी कडीला राहत नसती, त्याच्यामुळे तुडवती रान तुडवत आहे.
हम्म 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 हम्म
मग तुडवलं ना इथं मुळ्याचा विकास होत नाही, मुळ्याचा विकास नाही झाला की त्याला अन्न अपटेक होत नाही.
हम्म हम्म हम्म. तेव्हा तिथं ते एक झालं.
आता ते जे करपा आहे ना, हे जे करपा आहे हां, याच्यासाठी आपल्याला ड्रेंचिंगमध्ये कंटेस आहेत आता.
हा.
हां, हे जे करपा, कारण हे करपा काय होतं आहे माहिती आहे का, याच्यापासून उत्सर्जन होतं आहे.
हम्म हम्म
हां, काय उत्सर्जन होतं आहे, वाफ.
हम्म
हां, त्या वाफेपासून फंगल इन्फेक्शन दुसऱ्या झाडावर होऊ शकते, त्याच्यामुळे याला संपवायचं इथंच.
हम्म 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 हम्म.
हां, स्टॉप झालं पाहिजे हे, याचं फंगल इन्फेक्शन दुसऱ्या झाडावर गेलं नाही पाहिजे, त्यासाठी ड्रेंचिंगमध्ये कंटेस आपले सोडलेले असते.
इथंच संपायचं. बरोबर बरोबर बरोबर. ड्रिचिंगचं आहे का फवारणीचं?
फवारणीचं बी आहे, ड्रेंचिंगचं दोन्ही पण आहेत, पण दोन्हीमध्ये पेक्षा ड्रेंचिंगमध्ये जास्त कंटेस ते सोडलेले असतात, फवारणीमध्ये जास्त टाकता येत नसतात.
हम्म हम्म. बरोबर.
Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपले काही प्रश्न असतील तर आमच्या व्हॉट्सअपवर तर तुमचे प्रश्न टाका, तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. Thank you मित्रांनो, धन्यवाद. Wish you all the best. Jai Hind, Jai Bharat.